HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
काल 10:15, 10:30च्या सुमारास डॉक्टर शेखर आयरे आपल्या मुंगसई गावाचं गुरांचे डॉक्टर आहेत. ते काही त्याचे मित्र कोण ॲडमिट होते, त्यांना बघून त्याच्या गावी ते परत चालले होते. त्यांच्यासोबत एक निलेश जाधव, हे दोन मोटरसायकलवर परत जात होते. एका गाडीने त्यांना उडवलं. तदनंतर त्याच गाडीने टेहऱ्याचं दुसऱ्या मोटरसायकलवर सुदाम मधुकर शेवाळे, दत्तात्रय जिभाऊ शेवाळे या दुसऱ्या मोटरसायकलीला त्याच गाडीने उडवलं. तदनंतर त्या गाडीने MSCBच्या पोलला पण उडवलं. मग कदाचित त्यावेळेस काही लाईट गेलेली होती. मग गावातल्या लोकांनी संबंधित वायरमनला ते बघ बाबा काय लाईट गेलेली आहे, ते बघायला वायरमनला पाठवलं. तर म्हणजे तेव्हा नुकताच तो ॲक्सिडेंट तिथं झालेला होता. तर ते लाईट बंद करणं, कारण ते रस्त्यावरच तारा पडलेल्या आहेत, ते बंद करायला गेलेला, नाहीतर करंट सुरू झाला तर आणखी काही घटना घडतील. त्या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात साऊंड चालू होता.
हां, आणि मग त्याने ते सांगितले की ते बंद करा, ते हे करा. तर त्या गाडीतले जे कोण होते त्याने त्याच्या हातात ते चावा सोडला. डॉक्टर शेखर आयरे, मी आता मुंगशाला गेलो होतो, त्या परिसरामध्ये कोणाच्याही शेतावर काही गुरं जनावर आजारी पडलं, फोन केला की ते सेवा द्यायचे. त्या संपूर्ण 4-5 गावांमध्ये त्यांच्या या दुःखद घटनेची हळहळ व्यक्त केली जाते आहे. आता याच्यातले दोघं जण तर काही गंभीर झाले तर ते नाशिकला शिफ्ट झालेले आहेत. डॉक्टर शेखर आयरेंचं दुःखद निधन झालंय. काही हॉस्पिटलला आहे तर तिकडे मी बघून आलो त्यांना. माझं म्हणणं असं आहे की रात्री 10-10:30ची जे काही घटना आहे, तदनंतर आपलं डिपार्टमेंट त्याचं गाडी सेफ राहावी म्हणून घेऊन येत आहोत. हां, सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की ते सगळी लोक त्यांना काहीच कळत नव्हतं, पूर्ण नशेमध्ये होते. मग एवढं गंभीर परिस्थिती असताना आपण जे काही तात्काळ त्याचा शोध घेणं, ज्याचा कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे ना. ही माहिती आणखी अशी आहे की पेशंट ज्या हॉस्पिटलला ॲडमिट केले तिथे पण जाऊन दादागिरी केली गेली, बरोबर ना?
हा, तिथं होता ना घटनास्थळी होता.
कोणाला नसतं ठोकलं ना तर मला ठोकला. आणि तो चार जण होते, ते चौघही दारूच्या नशेत होते. तो बाहेर निघाला ना, त्याला मी सांगितलं, बाबा तू थांब आता. तो म्हणे तुझ्याने जे होईल करून घे. मी वायरमनांना फोन लावला, लाईट बंद केली, माझ्या चुलत भावाला गाडी घेऊन बोलवलं, तिघं पेशंट आमच्या गाडीत टाकले आणि मालेगावला आलो दवाखान्यात. पण मग त्याने
हा डॉक्टर जे आहे ना, हा डॉक्टर शेखर आयरे, ते काहीतरी जीन्सची पॅन्ट, शूज काहीतरी दिसला गाडीच्या खाली
अर्ध्या तासानंतर.
आणि अर्ध्या तासाच्या नंतर कळालं की अरे आणखी एक आहे इकडे.
त्याला ओढून आणलं होतं सर. जवळजवळ 200-250.
नंतर मग ते मुंगशाचं ॲम्ब्युलन्स आली आणि मग त्याला
25-30 लोकांनी गाडी उचलून.
गाडीच्या खालून काढले होते.
गाडी
गाडीच्या खाली होता.
साहेब, त्या डॉक्टरला 300-400 फूट त्याने गाडीत घसरून वर फक्त आणलंय.
ओढून आणले.
गंभीर विषय आहे. मला अपेक्षित होतं की विभागाने कानावर आल्याच्या नंतर सुमोटो तात्काळ कारवाई झाली पाहिजे होती. आता हे जात आहेत मालेगावकडून टेरे आणि मुंगशाला, ती गाडी मालेगावकडे येते आहे. ऍक्सिडेंट झालेला स्पॉट जो पोल तोडलेला आहे तो डाव्या बाजूचा आहे. इकडे येणारी गाडी तिकडे जाऊन यांना उडवते आहे. त्या डॉक्टरला सरपटत आणते आहे. अर्ध्या तासाच्या नंतर तो डॉक्टर तिकडे दिसून येतो आहे. बरं, हे सगळं प्रकार झाल्याच्या नंतर मी इथले जे PI आहेत त्यांना बोलून त्याचं गांभीर्य सांगितलं आणि बोललो की जर कोण दोषी असेल चौकशी करा, कारवाई करा. की नाही नाही तुम्ही दोनच नाव सांगा, त्या गाडीत दोघंच जण होते असं सांगा. म्हणजे काय? कोण गेला होता पंचनामा करायला? स्टेटमेंट घ्यायला कोण गेला होता?
सोनवणे
आणि
रात्र गेली, आजचं 2 वाजता 3 वाजता.
जो ड्रायव्हर आहे ना तो पण सिव्हिलला ऍडमिट झाला होता.
हो, सिव्हिलला आला होता.
सिव्हिलला हे जेव्हा पेशंटला तुम्ही स्टेटमेंट घ्यायला तुम्ही गेले होते. पहिले माझी मागणी राहील यांना निलंबित करा. त्या गाडीमध्ये जर 4 लोक होते असं ती लोक सांगतायत, तर तुम्ही सांगताय नाही नाही दोनच सांगा.
मी कधी बोलतो? मी ज्यावेळेस जखमीचा जबाब घेतला, जखमीने सांगितला तसा स्टेटमेंट मी घेऊन टाकला.
साहेब, तुमचा एक
जखमी जी वस्तुस्थिती असेल ते सांगेल.
हो, ते तसंच मी घेतलेले.
पण गाडी
अरे एक एक डेड बॉडी आहे ना.
तुम्ही हा पण प्रश्न केला, तुमची गाडी स्लिप झाली होती का?
नाही, ते मला नाही सांगितलं साहेब.
तुम्ही हा पण प्रश्न केला, मी ऐकलं तिथे की तुमची गाडी स्लिप झाली होती ना म्हणे. तुम्ही बोलले का नाही हा पण प्रश्न?
नाही, नाही, मी ते विचारलं.
ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही स्लिप विचारताय म्हणजे काय विषय?
पहिले यांना निलंबित करा.
नाही, नाही, मी अगोदरच आल्या घेतलं.
थोडीशी तसदी घ्या, तिथे जा, कुठे घडलेलं आहे, कोणतं वाहन कोणत्या दिशेने येत होतं,
तसं घेतलं नाही.
कोणत्या बाजूने चालायचं असतं? डाव्या बाजूने चालायचं असतं ना. मग हे मालेगावातनं डाव्या बाजूने जात असताना उजव्या बाजूने डाव्या बाजूने येणारी गाडी उजव्या वाल्यांना त्यांच्या जागेवर उडवते आहे.
तसं घेतलं नाही सर.
मग स्लिप कसं काय होते गाडी?
बाबा, फोनवर पंचनामा घेतला.
अगोदर
फोनवरच पंचनामा घेतला.
स्पॉटवर
सर, आपले रात्री तीन लोक स्पॉटवर गेले होते. बीट अंमलदारांसोबत दोन लोक गेले होते. पहिल्यांदा पिंपळचा गेला, तिथं त्यांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे सिच्युएशन होती. 5-25 लोकांनी ती गाडी उचलली. खाली ते डॉक्टर होते. डॉक्टरांनी जखमींना ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. तर ते पिंपळच्याला माहीत नव्हतं की ॲम्ब्युलन्समध्ये जखमी आहेत का ड्रायव्हर पण त्याच्यामध्ये आहे. त्यांचं म्हणणं बरोबर होतं, ड्रायव्हर ॲम्ब्युलन्समध्ये टाकला होता. तो तसाच पुढे गेला आणि तो पळून गेला. पण त्याला अंदाज नव्हता की हा ड्रायव्हर पण आहे. मग तिथं मॉब वगैरे होता तो. ती गाडी चर्चा चालली होती.
अरे, मॉब मध्ये चावत चावत होता ना.
एवढं चावलेलं आहे.
कोण चावलं?
साहेब.
चार लोकांना.
ड्रायव्हर चावलेला आहे.
ड्रायव्हर चावला आणि सिव्हिल मधून तो फरार झाला.
सर, साहेब म्हणतात दोनच माणसं होतो असे. जो जखमी आहे जो जखमी आहे त्याला कसं काय माहित माणसं मोजता येते? मी लाईव्ह होतो, चार जण होते, चार पाच जण होते.
व्यापारी.
चार जण होते.
व्यापारी होते.
जखमी कसं काय साहेब दोन जण होते असं?
तुमचं म्हणणं दोन जण होते का?
पंचनामामध्ये
SP साहेब, पण ते आता किती
साहेब, म्हणजे आम्हाला अशी कंडिशन झाली जर एखाद्याने सांगितलं दार तुटला तिथं जा, तर असे हे प्रकार कोण आमचा जीव घाबरायला लागून जाईल.
आम्हाला सांगा,
रात्रीपर्यंत नाही जाऊ शकत सर. प्रशासन कसं काय करू आम्ही?
दादा, तुम्ही
लाईव्ह पाहिलेलं तर मला विचारा ना किती लोक होते. मी सांगतो ना, चार लोक मागे बसलेले होते, ड्रायव्हर एक, पाच असे लोकं.
ब्लॅक गाडीवरती देवाच नाव आहे, मी स्वतः पाहिले.
पोरगा गेला ना साहेब पहिले
थोडासा पुढाकार आहे ना, जे जखमी आहेत, ज्याचं निधन झालंय, त्याच्याविषयी थोडासा पुढाकार घ्यायला पाहिजे होता.
कारण की परिवार असतो सर, प्रत्येकाचा. बरं का, प्रत्येकाचा परिवार असतो, जो गेला त्याच्या जीवाला पण परिवाराला खूप दुःख होतं.
जे वारले त्यांच्या टू व्हीलर अजून तिथेच पडले आहेत.
असं दारू पिऊन लोकं गाडी चालवतात.
त्यांनी त्यांची गाडी गायब
असं नाही व्हायला पाहिजे.
मी बिलकुल नाराजी व्यक्त करतो आणि या घटनेचं माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी याचं संपूर्ण माहिती पाठवेन आणि विभागाचे पण जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाईची मी मागणी करेन.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.